माणसाच्या मनाची शांतता, प्रसन्नता हीच खरी माणसाला सफल जीवनाकडे घेऊन जाणारी आहे. माणसाचं मन जर शांत असेल तर सर्व कार्य सिद्धीला जातात, सर्व कार्य सफल होतात. संत रामदास स्वामी म्हणतात, मना करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाला प्रसन्न जर केलं तर सर्व सिद्धी प्राप्त होतात, परंतु त्या मनाला शांत केलं पाहिजे. मन अतिशय चंचल आहे. ते आता तुम्हाला या ठिकाणी तर एका क्षणामध्ये ते जगाच्या दुसऱ्या कोपऱ्याला जाते. जसं की मधमाशीची दिशा आपल्याला सांगता येऊ शकत नाही, ती कोणत्या दिशेला वळेल, कोणत्या दिशेला जाईल. तसं मन आहे, हे कुठं जाईल, कोणाचं मन कुठं जाईल, क्षणामध्ये अगदी डोळ्याची पापणी लवते ना लवते ते मन कधी आकाशात तर कधी रानात तर कधी वनात, कधी शेतात तर कधी शहरात तर कधी बाजारात, कुठे जाऊ शकतं. मन अतिशय चंचल आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरींनी सुंदर वर्णन केलं मनाचं. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. जसं शेतामध्ये जो जनावर चरताना ते कुठं चारा खाईल आणि कुठं उड्या मारेल, कोणत्या दिशेला पळेल हे सांगता येत नाही, तसं मनाचं आहे. ते घडीत जमिनीवर आहे, भूमीवर आहे, तर कधी आकाशात आहे. अतिशय चंचल त्या मनाची आहे. कवयित्रीने वर्णन केलं त्या चंचलतेचं. आणि ह्या चंचल मनाला जर स्थिर करायचं असेल तर त्याला निसर्गात न्यावं लागेल. हे मन निसर्गातच रमतं, त्याच ठिकाणी एकाग्र होऊ शकतं. आणि म्हणून निसर्ग जो आहे, मग सागर असेल, समुद्र असेल, उंच पर्वत असतील, कडे असतील आणि नद्या असतील, ह्या निसर्गामध्ये ते शांत होतं, रमतं. आणि त्या ठिकाणी ते रमल्यानंतर, शांत झाल्यानंतर, स्थिर झाल्यानंतर मग तुम्ही कोणतंही कार्य जर केलं तर ते सिद्धीला जाईल, सफलतेला जाईल. आणि दुसरं म्हणजे मन हे भगवंताच्या चरणी, अध्यात्मामध्ये, परमार्थामध्ये मन भगवंताच्या चरणी स्थिर होतं. संत तुकाराम महाराज म्हणतात, आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया. आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया. आणि भगवंताच्या चरणावरती मन स्थिर झालं की ते शांत होतं. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, विचारलं, हे भगवंता, माझं मन अतिशय चंचल, हे जनार्दना, अति चंचलता माझी या मना. आणि भगवंताने सांगितलं, हे अर्जुना, तुझं मन चंचल जर असलं तर ते माझ्या चरणी स्थिर कर, तू यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा त्या मनाला भगवंताच्या चरणी आणि ह्या निसर्गामध्ये स्थिर करा, शांत करा आणि तुमचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.